या भुसावळ शहराचा विकास मी खात्रीने सांगेल की तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, आदरणीय पवार साहेबांच्या तुतारीवर विश्वास ठेवा. आता आपण पाहिलं असेल, पवार साहेबांच्या तुतारीच्या संदर्भात सांगायला गेलो तर पवार साहेबांना सोडून काही लोक गेले, पुढारी गेलेत, पण कार्यकर्ते तिथेच आहेत, कारण आम्ही पवार साहेबांचे कार्यकर्ते आहोत. आणि या भुसावळ शहरामध्ये सर्वात मोठा फुटीर माणूस जर कोणता असेल या पक्षामध्ये तो तो इथला आवटे हा परिवार आहे, राष्ट्रवादीचा सर्वात मोठा फुटीर परिवार. ज्यावेळेस मी अडचणीत होतो तर हे अजितदादाकडे गेले त्याला घेऊन नगराध्यक्ष बनवण्यासाठी, परंतु मी दवाखान्यातून सांगितलं की नगराध्यक्ष बनेल तर हा बनणारच नाही, कारण मला याच्यावर विश्वासच नव्हता, कारण मी तेव्हाच पाहिलं होतं आणि ते आता माझ्या लक्षात आलं की तुम्ही पाहिलं असेल की माणसाला जर कोणाकडे काही काढायचं असलं, कोणाकडे काही फसलं असलं तर तो म्हणतो, त्याची एक म्हण आहे की भाई जल्दी से मेरा दे दे, नहीं तो मैं को टेढ़ी उंगली करना पड़ेगा, म्हणजे टेढ़ी उंगली करके निकालना पड़ेगा. इथला हा उमेदवारच टेढ़ी उंगलीवाला आहे, तो रोज टेढ़ी उंगली काढतो. तर नाव सांगायची तर काही गरज नाही.